काँग्रेसचा पंतप्रधान बनवण्यासाठी एक एक जागा निवडून आणणे गरजेचे आहे. राष्ट्रीय पक्षाने राष्ट्रीय पातळीवर राजकारण करावे, गल्लीत फार लक्ष घालू नये. आला तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय निवडणूक लढवली जाईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला दिला आहे. इंडिया आघाडीमध्ये शिवसेना किंवा शरद पवार हे पंतप्रधान बनणार नाही तर काँग्रेसचाच पंतप्रधान बनणार आहे. मग अशा परिस्थितीत रुसवे फुगे योग्य नाहीत. अन्य मतदारसंघ आम्ही जिंकत असून सुद्धा ते काँग्रेसला दिले, मग सांगलीबाबत नाराजी असण्याचं कारण काही नाही. सांगली असो वा भिवंडी याबाबत निर्णय झालेला आहे. सांगली शिवसेना लढवणार तर भिवंडी राष्ट्रवादी लढवणार, असे संजय राऊत यांनी यावेळी सांगितले आहे.
हे असं ही जागा आमची, ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये. तो हिंद केसरी आहे ना, तुम्ही राष्ट्रीय पक्षात दिल्लीत जाऊन 10 वेळा काय तुम्ही निर्णय घेणार? निर्णय झालेला आहे, महाविकास आघाडीकडून शिवसेना ही जागा लढते. जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे, आम्हाला वाटतं भिवंडीचा विषय पेंडिंग नाही, भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केली आहे आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू, म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू. तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो उमेदवार आमचा आहे पैलवान चंद्रहार पाटील, त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो, काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांशीच बोललो आत्ता, आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होईल.